Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratibimba march 10. aaj me niwad karu shakto. आपल्याला न चुकता आढळून येत असते की केव्हातरी पूर्वी आपण स्वार्थाने काही निर्णय घेतलेले असतात आणि ते कालांतराने आपल्यावर उलटून आपल्या dukhala jawabdar hot असतात. Alcoholics anonymous पान क्रमांक 62, इंग्रजी. सत्यता पटल्यामुळे व स्वीकारामुळे मी माझ्या आयुष्यात असा वागलो आहे की ज्यामुळे माझ्या दृष्टिकोनात नाट्यपूर्ण बदल झाला आहे. ह्याबद्दलची सत्यता पटली व त्याचा स्वीकारही केला आणि ह्याच वेळेपासून माझ्यासाठी aa cha karykram सुरू झाला. माझ्या भूतकाळात माझ्या परिस्थितीबद्दल मग तो dev aso ki itar vyakti असोत, मी नेहमीच इतरांना दोषी धरले होते. माझ्या आयुष्यात बदल करण्याची निवड माझ्याकडे आहे हे मला कधीच समजले नाही. माझे निर्णय बहुधा भीती, गर्व आणि अहंकारापोटी घेतलेले होते. त्याचा परिणाम हा झाला की अशा निर्णयाने मला स्वतःच्याच विध्वंसाकडे नेले. सुजनपणाकडे जाणाऱ्या वाटेवर परमेश्वराने मला मार्गदर्शन करावे ह्यासाठी मी आज प्रयत्न करतो. माझी कृती किंवा माझी निष्क्रियता ह्यामुळे निर्माण होणाऱ्या परिणामांस मीच सर्वस्वी जबाबदार राहणार आहे. Alcoholics anonymous.